आमदार राजू खरे यांच्या आमदार फंडातून मोहोळ बसस्थानकासह ग्रामीण रुग्णालयात बसणार आरो प्लांट. आमदार राजू खरे यांच्या आमदार निधीतून तरतूद. मोहोळ बसस्थानकात व मोहोळ येथील ग्रामीण रुग्णालयात पिण्याच्या पाण्याची अडचण लक्षात घेऊन तात्काळ दोन्ही ठिकाणी आमदार फंडातून आरो प्लांट बसवण्यासाठी आमदार राजू खरे यांनी प्रत्येकी 3 लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. शहरातील बसस्थानक हे तालुक्यातील सर्वात मोठे बसस्थानक आहे. या ठिकाणी सातत्यानं प्रवाशांची ये जा असते. ग्रामीण भागातील हजारो लोक दररोज मोहोळ शहरात विविध कामानिमित्त येतात. मात्र बसस्थानकात स्वच्छ पिण्याच्या पाण्याची सोय नाही, त्यामुळे येणाऱ्या प्रवाशांची अडचण होते. मोहोळमधील ग्रामीण रुग्णालय येथे रुग्ण मोठ्या प्रमाणात उपचारासाठी येतात. रुग्णांचे नातेवाईक आणि रुग्णांसाठी त्या ठिकाणी स्वच्छ पिण्याच्या पाण्याची सोय नाही. त्यामुळे रुग्णांच्या नातेवाईकांना बाहेरून पैसे घालून पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या विकत घ्याव्या लागतात. त्या अनुषंगानं दोन्ही ठिकाणी प्रत्येकी 3 लाख रुपयांचे आरो प्लांटसाठी मंजुरी दिली आहे. 15 ते 20 दिवसांमध्ये दोन्ही ठिकाणी आरो प्लांट कार्यान्वित करण्यात येणार आहेत. मोहोळ बसस्थानक व ग्रामीण रुग्णालयात सातत्यानं नागरिकांची वर्दळ असते. त्या ठिकाणी स्वच्छ पिण्याच्या पाण्याची गरज असल्याचं निदर्शनास आलंय. त्यानुसार दोन्ही ठिकाणी आमदार फंडातून प्रत्येकी 3 लाख रुपयांचं दोन आरो प्लांट मंजूर केले असून त्यामुळं नागरिकांची सोय होणार आहे, अशी माहिती आमदार राजू खरे यांनी दिली आहे.